आमचंही तेच म्हणणं आहे, केंद्रात युतीचं सरकार आहे, राज्यात युतीचं सरकार आहे. आम्ही कधीच कोणाचा उमेदवार किंवा त्यांचा जो पक्षात काम करतो त्याला फोडण्याचं काम केलं नाही. आणि मग हे फोडत असताना त्यांनी विचार केला पाहिजे की बाबा आपला युतीचा पक्ष आहे, शिवसेना भारतीय जनता पार्टी युती आहे, तरी पण तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो की सतत न सतत महापालिकेच्या इलेक्शनाला, नगरपालिकेच्या इलेक्शनाला, पंचायत समितीच्या इलेक्शनला, जिल्हा परिषदेच्या इलेक्शनाला नेहमी आम्हाला मित्रपक्ष त्रास देण्याचं काम करतोय. आणि पंधरालाही आम्हाला तेच केलं. पण आम्ही सक्षम आहोत, वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे कार्यकर्ते आहोत, शिवसैनिक आहोत, शिंदे साहेबांचे समर्थक, एक खासदार साहेबांचे समर्थक आहोत. आम्हाला गेले काय आले काय काही फरक पडत नाही. या महापालिकेवर महायुतीचाच भगवा फडकेल एवढं तुम्हाला सांगू इच्छितो.
अजून काही.
मानसिक छळ करायचा काही संबंधच नाही, तुम्हाला आम्ही सर्वजण जाणतायत. ते तालुका प्रमुख होते, ते नगरसेवक होते. मीही या विधानसभेत लढले, मीही इलेक्शन लढवली गेली. कोणी काम केलं, काय काम केलं हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे, सर्वांना माहीत आहे कोणी काम केलं. पण आम्ही आमचे सर्व शिवसैनिक एकदम एक बलाने एक ताकदीने एवढा विरोध असताना सुद्धा या कल्याण ग्रामीणवर आमचा भगवा झेंडा फडकवला, कोणाची अपेक्षा न बाळगता. आणि त्याला आम्हाला काय फरक नाही, शिवसेना पक्ष आहे. एक एकनाथ शिंदे साहेब अहोरात्र मेहनत करणारा कार्यकर्ता आहे, श्रीकांत शिंदे साहेब अहोरात्र मेहनत करणारा काम करणारा कार्यकर्ता आहे आणि विकासाची कामं करणार. कोणी विकास केली या लोकसभेत? या कल्याण ग्रामीण असेल, डोंबिवली शहर असेल, कल्याण पूर्व असेल, अंबरनाथ असेल, उल्हासनगर असेल, कल्याण पश्चिम असेल, ठाणा असेल, कोणी विकास केले दाखवा ना एक तरी विकासाचं काम. आणि या श्रीकांत शिंदे साहेबांनी केलं, खास आपल्या एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. असे किती आले किती गेले काही पक्षाला फरक पडत नाही. इलेक्शन आहे, इलेक्शन राहणार, लढत राहणार आणि या महायुतीवर एकशे या कल्याण डोंबिवली महापालिकेवर महायुतीचा भगवा झेंडा फडकेल. पक्ष सोडताना जी नाराजी व्यक्त केलेली आहे ती त्यांची व्यक्तिशः आहे आणि त्या दोघांच्या भांडणात पक्षाचा काही संबंध नसताना पक्षावर नाराजी ही दाखवलेली अतिशय चुकीची आहे. जर आपल्याला जायचं असेल तर मनसोक्त आपण गेलं पाहिजे. पण आपण ज्या पक्षात आहोत, ज्या पक्षात आपण काम करतो, ज्या शिंदे साहेबांनी अफाट प्रेम केलं, ज्या श्रीकांत शिंदे साहेबांनी अफाट प्रेम केलं आणि एवढं करूनसुद्धा, मदत करूनसुद्धा, प्रचंड मोठं सहकार्य करूनसुद्धा अतिशय चुकीचं आहे. तरीही मी एक आमदार म्हणून त्यांना गेलेल्या त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी त्या घरात आनंदात राहावं असे त्यांना शुभेच्छा देतो.
आपण जर बघ
मित्र पक्षाला जे जे आमचे लोक गेले त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो. त्यांच्या घरी त्यांनी सुखी राहावा, आनंदात राहावा, मोठे व्हा अशा शुभेच्छा देतो. शिवसेना पक्ष हा भक्कम आहे. सन्माननीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा हा पक्ष आहे. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब असतील, मा आपले कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, एक या यांच्या कामावर, यांच्या प्रयत्नांनी आणि अतिशय घोडदौड असे असलेले हे नेते सर्व त्याच्या पाठीशी असणारे आम्ही शिवसैनिक प्रचंड मेहनतीने या कल्याण डोंबिवली महानगरपालिका भगवा झेंडा फडकवणार.
निवडणुकीत मनसे मनसे आपले.
बघा, इलेक्शन आहेत, या इलेक्शनला असं होतच राहतो, कोणी तिकडे जातो, कोणी इकडे येतो, त्याच्यात लक्ष न लावता माझं या कल्याण डोंबिवली महापालिकेवर महायुतीचा झेंडा कसा फडकेल याचंच आम्हाला फक्त बघायचं आहे. आणि आमचे सर्व उमेदवार सक्षम आहेत साहेबांच्या माध्यमातून आणि नक्कीच या महायुतीवर भगवा झेंडा फडकेल.
पण महेश पाटीलने जे आरोप.
खासदार साहेबांच्याच माध्यमातून, एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून सर्व शिवने शिवसैनिक आम्ही काम करत असतो आणि अतिशय मोठ्या प्रमाणात निधी आणून ज्या ज्या प्रभागात जी जी कामं झाली नव्हती ती मोठ्या प्रमाणात कामं केली. आणि दाखवा कोणी कामं केली ती, एक तरी काम दाखवावा,
त्यांनी काम केलं नाही असं म्हणणं आहे का?
सरळ आहे ते, दाखवा काम. आम्हाला म्हणतो महापालिका निवडून दिलं ना लोकांनी, कल्याण ग्रामीण असेल, डोंबिवली असेल, महायुतीच्या लोकांनी निवडून दिलं ना. हा महायुती आहे, महा या समा महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी निवडून दिलं.